त्याच्यासाठी एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी डालडा आहे, एक वाटी पिठी साखर आहे, अर्धी वाटी बेसन आहे आणि एक चमचा रवा घेतला आहे बारीक आणि एक चमचा इलायची पावडर घेणार आहे. आता आपण एका मिक्सर जारमध्ये सर्वप्रथम डालडा टाकून घेऊ. जर आपल्याला नानखटाई तुपात करायची असेल तर आपण त्याच्या जागेवर तूपसुद्धा घेऊ शकतो. त्यातच एक वाटी बारीक केलेली साखर आहे, पिठी साखर, तीसुद्धा टाकून घेऊ आणि दोन ते तीन मिनटं आपण मिक्सरमध्ये तिला चांगली फिरवून घेऊ. छान असे क्रीमसारखी पेस्ट झाली पाहिजे. तर बघू शकता किती छान पेस्ट झालेली आहे. आता आपण त्याच्यात मैदा टाकून घेऊ. त्यातच अर्धी वाटी बेसन घेतलेले ते सुद्धा टाकून घेऊ आणि त्याच्यात एक चमचा रवा घेतला होता तो सुद्धा टाकून घेऊ आणि परत मिक्सर लावून आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यात थोडंसं मीठ सुद्धा टाकून घेणार आहे. चिमूटभर मीठ टाकायचं आपल्याला, जास्त नाही. आणि ही इलायचीचे अख्खी अख्खी दाणे आहेत, ह्याला क्रश केलेले नाहीत, ते आपण असेच टाकणार आहोत. ते दाताखाली आले का नाही तर छान चव लागते. आता आपण मिक्सरमध्ये एक छान त्याचा गोळा रेडी करून घेऊ. जर आपल्याला त्याच्यावर थोडासा मैदा टाकायचा असेल तर ते आपण टाकू शकतो. लागला तरच टाकायचा मैदा, नाहीतर नाही टाकायचा. तर बघू शकता छान असा गोळा रेडी झालेला आहे. आता त्याचे आपल्या आवडीनुसार आपल्याला केवढ्या साईजच्या नानखटाई पाहिजेत तेवढी साईजचे गोळे करून घ्यायचे. बघा, बघू शकता आपल्या आवडीनुसार आपल्याला छोटे गोळे पाहिजे तर छोटे पण करू शकतो. आता आपण त्याच्यावर आपल्याला चारोळी, बदाम, काजू काय लावायचे ते आपण लावू शकतो. मी ह्याच्यावर काजू लावून घेते आणि ते एका ट्रेमध्ये सर्व ठेवून घेऊ आपण. जर आपल्याला ह्याला कढईमध्ये करायचे असेल तर एक कढई घ्यायची, त्याच्याखाली स्टँड ठेवायचं आणि तिला झाकण ठेवून दहा मिनटं गरम करून घ्यायची आणि एका डिशमध्ये आपण सर्व नानखटाई ठेवायची आणि ती डिश कढईच्या आत ठेवायची आणि वीस मिनटं तिला झाकून आपली होऊ द्यायची. तर कढईमध्ये सुद्धा छान अशी आपली नानखटाई रेडी होते.
असेच आपण आपल्या सर्व नानखटाया रेडी करून घ्यायच्या आहेत. मी आता ओव्हनला नानखटाई रेडी करणार आहे. तर एकशे ऐंशी डिग्रीवर वीस मिनटं नानखटाई ठेवणार आहे. सर्वप्रथम ओव्हन प्री हीट करून घेतलेला आहे. आता आपण सर्व नानखटाई ओव्हनमध्ये ठेवून घेऊ. तर बघू शकता छान अशा आपल्या नानखटाया रेडी झालेल्या आहेत. तर एकदा घरी करून बघा, कुकरमध्ये पण होत्यात, जर आपल्याला कढईमध्ये करायच्या आहेत त्याच्यात पण होत्यात. तर छान अशा नानखटाया रेडी.